नुकत्याच आटोपलेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने एकीचं बळ दाखवून दिलं होतं. पक्षांमध्ये झालेली फोडाफोडी समोर केंद्रातील मोदी आणि राज्यातील सत्ताधारी महायुतीचं तगडं आव्हान असतानाही महाविकास आघाडीमधील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या महाविकास आघाडीतील पक्षांनी मिळून राज्यातील 48 पैकी तब्बल 30 जागा जिंकून सर्वांनाच अनपेक्षित धक्का दिला. या निवडणुकीचं खास वैशिष्ट्य म्हणजे सांगलीचा अपवाद वगळता इतर सर्व ठिकाणी आधीच्या काळातील अनेक मतभेद हेवेदावे विसरून महाविकास आघाडीमधील घटक पक्ष एक दिलाने लढले. त्याचीच परिणती अटीतटीच्या लढतीमध्ये महाविकास आघाडीच्या दणदणीत विजयात झाली. या विजयानंतर महाविकास आघाडीकडून आगामी विधानसभा निवडणुकीतही एकत्रितरित्या निवडणूक लढवण्याची घोषणा करण्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या राज्य पातळीवरील नेतृत्वाकडून एकत्र निवडणुका लढवण्याची घोषणा करण्यात आली असली तरी स्थानिक पातळीवर मात्र विविध मतदारसंघात इच्छुकांमध्ये हेवेदावे सुरू झालेले आहेत. तसेच महाविकास आघाडीतील घटक पक्षांमधून काही मतदारसंघांवर दावेही केले जात आहेत. त्यामुळे मविआमध्ये जागा वाटपामधून वादाची ठिणगी पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यात पुण्यामधील 8 पैकी 6 मतदारसंघांवर ठाकरे गट आणि शरद पवार गट या दोघांकडूनही दावा करण्यात आल्याने मोठा तिढा निर्माण झाला आहे. तसेच आता यामधून तोडगा काढण्याची जबाबदारी पक्षांतील वरिष्ठांवर आली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी ठाकरे आणि शरद पवार गटाकडून दावा करण्यात आलेले पुण्यातील विधानसभा मतदारसंघ पुढीलप्रमाणे आहेत. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला विषयच भारी. महाराष्ट्राच्या राजकारणावर गेल्या काही काळात ज्या शहरांचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडतोय त्यामध्ये मुंबई पाठोपाठ पुण्याचा समावेश आहे. पुणे शहराच्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकूण 8 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यामध्ये वडगाव शेरी, शिवाजीनगर, कोथरूड, खडकवासला, पर्वती, हडपसर, पुणे कॅन्टोन्मेंट आणि कसबा हे मतदारसंघ पुणे शहर भागात येतात. त्यापैकी हडपसर, वडगाव शेरी, खडकवासला, शिवाजीनगर, पर्वती, पुणे कॅन्टोन्मेंट या 6 मतदारसंघांवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून दावा करण्यात आला आहे. तसेच या मतदारसंघामधून आपले उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास व्यक्त करत शरद पवार गटाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी या जागांची मागणी करण्यात यावी असा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवला आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानेही पुण्यातील कोथरूड, पर्वती, वडगाव शेरी, हडपसर, पुणे कॅन्टोन्मेंट आणि कसबा या मतदारसंघांवर दावा सांगितला आहे. दोन्ही पक्षांकडून केलेले दावे विचारात घेतले तर हडपसर, वडगाव शेरी, पुणे कॅन्टोन्मेंट आणि पर्वती या 4 मतदारसंघांवर दोन्ही पक्षांनी दावा केला आहे. मात्र उल्लेखनीय बाब म्हणजे महाविकास आघाडीतील तिसरा पक्ष असलेल्या काँग्रेसकडून अद्याप कुठल्याही मतदारसंघावर दावा करण्यात आलेला नाही. आता पुणे शहरातील प्रमुख पक्ष असलेल्या काँग्रेसकडून जेव्हा काही जागांवर दावा केला जाईल तेव्हा येथील जागा वाटपाचा गुंता अधिकच जटिल होणार आहे.
आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि शिवसेना ठाकरे गट यांनी ज्या मतदारसंघांवर दावा केला आहे तेथील सध्याची परिस्थिती आणि मागच्या काही निवडणुकांच्या इतिहासाचा थोडक्यात आढावा घेऊया. शरद पवार गट आणि ठाकरे गट या दोघांनीही दावा केलेली पुण्यातील पहिली जागा आहे ती म्हणजे हडपसर. हडपसर विधानसभा मतदारसंघात सध्या अजित पवार गटाचे चेतन तुपे हे विद्यमान आमदार आहेत. चेतन तुपे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या योगेश टियेकर यांचा अवघ्या 2820 मतांनी पराभव केला होता. मागच्या निवडणुकीत ही जागा राष्ट्रवादीने जिंकलेली असल्याने त्यावर शरद पवार गटाकडून दावा केला जात आहे. तर 2009च्या विधानसभा निवडणुकीत येथून शिवसेनेचे महादेव बाबर हे विजयी झाले होते. त्यामुळे हा इतिहास सांगत ठाकरे गट या जागेवर दावा ठोकत आहे. ठाकरे आणि पवार या दोन्ही पक्षांनी दावा केलेला पुण्यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वडगाव शेरी. वडगाव शेरीमध्ये सुनील टिंगरे हे विद्यमान आमदार असून सध्या ते अजित पवार गटात आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत सुनील टिंगरे यांनी भाजपच्या जगदीश मुईक यांचा 4975 मतांनी पराभव केला होता. मागच्या निवडणुकीत ही जागा राष्ट्रवादीने जिंकलेली असल्याने या जागेवर शरद पवार गटाकडून दावा केला जात आहे. तर येथील विद्यमान आमदार सुनील टिंगरे हे 2014मध्ये शिवसेनेकडून लढताना दुसऱ्या स्थानावर राहिले होते. त्यामुळे येथे आपला चांगला जनाधार असल्याचा ठाकरे गटाचा दावा आहे. त्यामुळे या जागेवरही ठाकरे गटाकडून दावा करण्यात येत आहे. पुण्यातील ज्या मतदारसंघावर ठाकरे आणि शरद पवार या दोन्ही पक्षांकडून दावा करण्यात येत आहे असा तिसरा मतदारसंघ म्हणजे पुणे कॅन्टोन्मेंट. पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये भाजपाचे सुनील कांबळे हे विद्यमान आमदार आहेत. 2014 आणि 2019मध्ये या जागेवर भाजपाने विजय मिळवला आहे. तर त्याआधी ही जागा काँग्रेसकडे होती. फार वर्षांपूर्वी 1995मध्ये तर 2009मध्ये येथून शिवसेनेचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर राहिला होता. तर हल्लीच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसने केवळ 2014मध्ये येथून निवडणूक लढवली होती. त्यावेळी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला केवळ 5000 मतं मिळाली होती. उल्लेखनीय बाब म्हणजे पुणे कॅन्टोन्मेंट हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ राहिलेला आहे. त्यामुळे काँग्रेस या मतदारसंघावरील दावेदारी सोडण्याची शक्यता फारच कमी आहे. ठाकरे गट आणि शरद पवार गट अशा दोघांनीही दावा केलेला चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे पर्वती. पर्वतीमध्ये सध्या भाजपाच्या माधुरी मिसाळ ह्या विद्यमान आमदार आहेत. मागच्या काही निवडणुकांमध्ये अपवाद वगळता हा मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात राहिला आहे. 2019मध्ये येथे भाजपाच्या माधुरी मिसाळ आणि राष्ट्रवादीच्या अश्विनी कदम यांच्यात लढत झाली होती. त्यामध्ये माधुरी मिसाळ यांनी 36,767 मतांनी विजय मिळवला होता.
या मतदारसंघावर भाजपचं वर्चस्व राहिलं असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेसची ताकदही बऱ्यापैकी असल्याने शरद पवार गटाचा या मतदारसंघावर दावा आहे. तर 2014मध्ये जेव्हा सर्व पक्ष स्वतंत्र लढले तेव्हा शिवसेनेचा उमेदवार येथे दुसऱ्या स्थानी राहिला होता. त्यामुळे या मतदारसंघावरून ठाकरे गट आणि शरद पवार गट यांच्यामध्ये रस्सीखेच होऊ शकते. वरील 4 मतदारसंघांशिवाय शरद पवार गटाने खडकवासला आणि शिवाजीनगर या मतदारसंघांवर दावा केला आहे. यापैकी खडकवासला मतदारसंघ हा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. येथे भाजपाचे भीमराव तापकीर हे विद्यमान आमदार आहेत. 2019मध्ये या मतदारसंघात राष्ट्रवादीच्या सचिन ढोके यांनी भीमराव तापकीर यांना कडवी टक्कर दिली होती. तसेच भीमराव तापकीर यावेळी केवळ 2595 मतांनी निवडून आले होते. येथील एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता हा मतदारसंघ शरद पवार गटाला सहजपणे मिळू शकतो. तर शरद पवार गटाकडून दावा करण्यात आलेला दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिवाजीनगर. शिवाजीनगरमध्ये भाजपाचे सिद्धार्थ शिरोळे हे विद्यमान आमदार आहेत. मागच्या 2 निवडणुकांमध्ये येथे भाजपाने बाजी मारली आहे. मात्र येथून काँग्रेस सातत्याने निवडणूक लढत आली असून 2014 पूर्वी इथे काँग्रेसचाच आमदार होता. मागच्या निवडणुकीतही काँग्रेसच्या उमेदवाराने भाजपाला कडवी टक्कर दिली होती. एकंदरीत परिस्थिती पाहता काँग्रेस हा मतदारसंघ शरद पवार गटासाठी सहजासहजी सोडणार नाही. दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाने वर उल्लेख केलेल्या मतदारसंघांशिवाय ज्या 2 मतदारसंघांवर दावा केलाय ते मतदारसंघ आहेत ते म्हणजे कोथरूड आणि कसबा. पैकी कोथरूडमध्ये भाजपाचे चंद्रकांत दादा पाटील हे विद्यमान आमदार आहेत. मागच्या 2 निवडणुकांमध्ये भाजपाने येथून मोठ्या मताधिक्याने विजय मिळवलेला आहे. तत्पूर्वी 2009मध्ये येथे शिवसेनेचा आमदार होता. तसेच 2014मध्ये येथे शिवसेना दुसऱ्या स्थानावर राहिली होती. एकंदरीत परिस्थिती पाहता हा मतदारसंघ काँग्रेस आणि शरद पवार गटासाठी फारसा अनुकूल नाही. त्यामुळे ठाकरे गटाचा दावा मान्य होऊन मविआमध्ये ही जागा ठाकरे गटाला सुटू शकते. ठाकरे गटाकडून दावा करण्यात आलेला दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कसबा पेठ. पुण्यातील भाजपाचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या या मतदारसंघावर गतवर्षी झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसने कब्जा केला होता. काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे येथील विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे काँग्रेसकडून हा मतदारसंघ सुटणं अशक्य आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता या निवडणुकीत पुण्यामध्ये महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी जागा वाटपाबाबत फार ताणून धरल्यास तिढा निर्माण होऊ शकतो. अन्यथा पक्षीय बलाबल पाहून जागा वाटप करायचं झाल्यास महाविकास आघाडीला फारशा अडचणी येणार नाहीत. बाकी पुण्यामध्ये महाविकास आघाडीमधील कुठल्या पक्षाने अधिक जागा लढवणे योग्य ठरेल? भविष्यात पुण्यातील विधानसभेच्या जागांवरून महाविकास आघाडीत ठाकरे विरुद्ध शरद पवार यांच्यात संघर्ष पाहायला मिळू शकतो का? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.